भैया, आज निरेच्या पाण्यासाठी ज्या पद्धतीच्या चुकीच्या माहिती दिल्या जात होत्या आणि पाणी निरेचा प्रश्न सुटला, माळशिरसच्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं वगैरे सांगण्यात येत होतं, वास्तव काय आहे? खरंच याला पैसे मिळालेले आहेत का आणि दुष्काळी भागाला पाणी मिळणार आहे का?
निरेच्या बाबतीत आपण पाहिलं तर की लोकसभा इलेक्शन या ठिकाणी सांगितलं की निरेचा प्रश्न सुटलेला आहे. तुटपुंजी अशी रक्कम या योजनेसाठी इलेक्शनपूर्वी त्या ठिकाणी सरकारने दिली, टेंडर काढले, गाजावाजा झाला. या भागातील फलटण तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, या दुष्काळी भागातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं. या माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिल्यापासून, पहिल्या अधिवेशनापासून या गोष्टीचा मी पाठपुरावा प्रत्यक्ष राज्यातले मंत्री महोदय असतील, जलसंपदा विभागाचे केंद्रातले मंत्री असतील, केंद्रातले सचिव असतील, केंद्रातले वॉटर कमिशनर असतील, अशा प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 8 भेटी मी दिलेले, पत्र दिलेले, प्रत्येकाची उत्तरं मला आलेली आणि प्रत्येक उत्तरात हे गुळमुळीत उत्तरं देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. वास्तविक पाहता हा पाठपुरावा केंद्रापर्यंत हा विषय गेला. केंद्राच्या वॉटर डिपार्टमेंटने हा विषय फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवला. फायनान्स डिपार्टमेंटने त्याची बैठक लावली, परंतु केंद्राच्या वॉटर डिपार्टमेंटने या बैठकीत उपस्थित कुणीही राहिलं नाही. मी वॉटर फायनान्स डिपार्टमेंटला पत्र लिहिलं, फायनान्स डिपार्टमेंट मला उत्तर दिलं की कुणी उपस्थित राहिलेलं नाही, त्यांनी आग्रह केला नाही, त्यामुळे आम्ही अजून बैठक लावलेली नाही, असं कुठलाही पैसा मिळाला नाही असं मला लेखी उत्तर आहे.
म्हणजे कुठलाही पैसा मिळालेला नाही.
माझ्याकडे लेखी उत्तर आहेत सगळी. पुन्हा मी या बाबतीत तिथल्या केंद्रातल्या जलसंपदा मंत्र्यांना भेटलो, सचिवांना भेटलो, त्यांना पुन्हा एकदा पत्र दिली, त्याची उत्तरं मला त्यांनी दिली पाठवून. वेळ आली की आम्ही बैठक, म्हणजे कुठल्या तर पुढच्या इलेक्शनची सगळीजण वाट बघतायत आणि इथल्या जनतेचे हाल करतायत असे एकंदरीत दिसून येतं. कधी कुठलं तर मोठं इलेक्शन येईल आणि मग ह्याची गडबड होईल, बैठका होतील आणि मग बजेट केलं जाईल.
धुळफेक आहे सगळी,
म्हणजे अजून ही 5 वर्ष जाणार, अजून पुढची 5 वर्ष, असं 10 वर्ष इथल्या जनतेला वाट पाहावी लागेल असं मला वाटतंय.
ही धुळफेक आहे पूर्णपणे.
पूर्णपणे धुळफेक आहे असं मला वाटतंय. यात गांभीर्यानं घेतलं पाहिजे. इथल्या जनतेचं गेल्या अनेक वर्षापासून या पाण्यासाठी वाट पाहतायत, पक्षाप्रमाणे सगळी डोळ्यात तेल ओतून इथली जनता वाट पाहते. तर सिरियसनेस राज्य सरकारने घेतला पाहिजे आणि केंद्र सरकारने घेतला पाहिजे.
म्हणजे जलसंपदा विभाग आहे केंद्राचा, त्यांचे कमिशनर आहेत, त्यांनी सगळ्यांनी क्लिअरन्स करून फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवलेलं. फक्त दोन्ही डिपार्टमेंटने एकत्र बैठक करून ह्याच्यावर शिक्कामोर्तब करायचा आहे. नंतर तो परत केंद्रातल्या कॅबिनेटकडे जाईल आणि तिथून मंजुरी होऊन येणार आहे. तो विलंब का करायला लागले हाच मला समजत नाही.
मग आज ह्याच्या नाही नाही एक मिनिट, ह्याच्यामध्ये रास्ता रोको आजचा जो विषय चालला ह्या त्याच्यासाठी
आमचा रस्ता रोको त्यासाठी चाललाय, लवकरात लवकर करा. तुम्ही जाहीर केलं इलेक्शन पूर्वी, त्याचं टेंडर काढलं पहिल्या टप्प्यातलं, परत सगळं शांत झालेलं आहे. शांत कशासाठी ठेवलेलं आहे? अजून कुठल्या इलेक्शनची वाट पाहताय का? जनतेचे हाल का करायला लागलाय?
ह्याच्यामध्ये कोण आडकाठी
शोधायला लागेल आता. मी आणि उत्तमराव जानकर शोधून काढू आणि जनतेसमोर आणू कोण आडकाठी आणते, कोण काय करते.
दुसरा
कुर्डूमध्ये जो प्रकार घडला तो ॲक्च्युली वेगळाच आहे सगळा. यामध्ये IPS अधिकाऱ्यांना जे काही फोनाफोनी झाली, वास्तविक पाहता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लेवलचे जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत. मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एक तर SP collector या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता पडताळून करा असं सांगतात. परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना, तुमच्याकडे सूत्र भरपूर असते, सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला. थोडक्यात सांगतो, त्या ठिकाणी घटना काही वेगळीच घडलेली की एका व्यक्तीने त्या ठिकाणी DYSPची रेड पडली असं एका व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या DYSPंना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोन लावला. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. कसं असते, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीनं वागायचं असते, जबाबदारीनं वरिष्ठांना सांगायचं असते, जबाबदारीने कामं करून घ्यावं. तर कुर्डूमध्ये जर गेला, कुर्डूजी माझ्याकडे 7-12 उतारे आहेत सरकारी, तुम्हाला मी ते देतो सगळ्यांना सातबारे उतारे. माझी तर विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी TPDC पहिल्या बैठक झाली, त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले, निर्देश दिले आणि घेतले गेले, परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला सातबारा उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेले, त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. माझी विनंती राहील कलेक्टर आणि SPना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी. तिथं सांगितलं जातंय की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जातो. विकास कामासाठी जरी मुरुम न्यायचा असेल तर आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात, त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची. तर असं कुठं नेलं झालेलं नाही आहे. दबावतंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत, वाळू काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावर, यांचं सुपर चौकशी करावी, गुन्हे दाखल करावे, कुर्डूमध्ये जावावं. जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या अत्यंत.
कॉन्फरन्स कॉल असेल किंवा वाळू माफी, कोण कोणाला मामा बनवतो?
अरे बोलू ते संकेत.
मी तुम्हाला सगळ्यांना मागाशी सांगितलं, तुम्ही चॅनलचे लोक शोध पत्रकारिता करता, शोधून काढा, तुमच्याकडे अनेक सूत्र आहेत, मी काही हिंट्स दिल्या तुम्हाला. आणि माझी अपेक्षा आहे की चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, SP आहेत, त्या DYSPंना वाऱ्यावर सोडण्यापेक्षा खंबीरपणाने त्यांनी सगळ्यांनी आपल्या अधिकाऱ्याच्या मागं उभं राहावं, तिथल्या दीनदलित जनतेच्या मागं उभं राहावं की ज्यांच्यावर वर्षानुवर्षे अन्याय होतोय कुर्डूमध्ये.
आता
या गोष्टीत सगळं लक्ष
भैया आता आपण ज्या पद्धतीने बोललो, बीडच्या पेक्षा भयानक परिस्थिती, इथला वाल्मिक कोण आहे, इथला चाटे कोण आहे, मग या सगळ्या प्रकारात काल एक जणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय नशा करतानाचा.
माझी विनंती राहील की तुम्ही जावा, तिथल्या जनतेला विश्वासात घ्या, त्यांचे चेहरे दाखवू नका, आणि त्यांना बोलतं करा, तुम्हाला सगळी नावं पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते गांभीर्यानं लक्षात घ्या.
अजूनही तुमचं म्हणणं बीडपेक्षा भयानक आहे.
भयानक आहे बीडपेक्षा. की अशा परिस्थिती विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही, एवढी दहशत त्या ठिकाणी.
चला, ते पहिल्यांदा हे करून घेऊ.
Thank you.